महाराष्ट्रात विधानसभेवर महायुतीचे सर्वाधिक उमेदवार निवडून आल्याने राज्यात सर्वत्र विजयी जल्लोष सुरू असून पेण मतदारसंघातील भाजपा व महायुतीचे उमेदवार रविशेठ पाटील हे तब्बल 60,810 मतांनी विधानसभेवर निवडून आल्याने पाली शहरात महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विजयी जल्लोष करत सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून वंदन करून महाराजांचा जयजयकार करत पाली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय सुधागड, भारतीय जनता पार्टी कार्यालय सुधागड, महाकाली चौक आणि धर्मवीर संभाजी महाराज चौकपर्यंत रॅली काढून फटाके फोडत जयघोष करत विजय जल्लोष महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केला.
साहेब, आप आगे बढ़ो.
लाडक्या बहिणीचा विजय असो, लाडक्या बहिणींचा विजय असो, महायुतीचा विजय असो. जय श्रीराम, जय श्रीराम.
आमचे सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय रविशेठ पाटील साहेब आज पेण सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी विजयी झाले. त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचेच मी महायुतीच्या सर्वच पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो. खरं पाहायला गेलं तर हा विजय रविशेठ पाटलांचा नसून खऱ्या अर्थाने आपल्यासारख्या सर्वच महायुतीचे सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते, कारण या सुधागड तालुक्यात प्रचार करत असताना ही महायुतीचे सर्वच पदाधिकारी, मग भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही सर्व पदाधिकारी असू व कार्यकर्ते असू, सर्वांनीच अथक परिश्रम व मेहनत घेऊन आज रविशेठ पाटील साहेबांना भरघोस मतांनी या सुधागड तालुक्यात देखील विजयी करून दिले आहे. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानत असताना या महायुतीचे खरे शिलेदार आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब, मंत्री आदिताई, युवा आमदार अनिकेतभाई, खासदार धैर्यशीलदादा पाटील, आमदार रविशेठ पाटील या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली.
पेण विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार आणि उमेदवार रविशेठ पाटील यांचा विजय आज अतिशय भरघोस मताने झालेला आहे. त्या विजयाचं खरं श्रेय विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदाराचे जे मतदार आहेत आणि जे कार्यकर्ते आहेत ह्यांचं आहे. खरं तर ह्या वेळेला खूप वेगळा आगळा वेगळा विजय आहे. महाराष्ट्रात तुम्ही पाहिलं असेल की भाजप म्हणजे महायुतीच्या सर्व सीट्स जवळजवळ 225 सीट्स आलेल्या आहेत. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की कार्यकर्ता आणि मतदार यांनी खरी ही मेहनत केलेली आहे. सुधागड तालुक्यात सुद्धा महायुतीचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व मतदार अतिशय परिश्रम घेऊन हा त्यांनी म्हणजे खरंच मगाशी संदेशनी सांगितल्याप्रमाणे हा विजय कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा आहे. मतदारांनी पण यावेळेला खूप प्रामाणिक प्रयत्न करून म्हणजे ह्या लीड गेल्या वेळेला खासदार साहेबांना पण 48,000 मतांचा लीड होता, पण यावेळेला 60,000 मतांचा लीड. सुधागड तालुका खूप छोटा आहे, मतदान बाहेर आहे, तरी सुद्धा 60,000चा लीड हे खूप अतिशय लीड आहे. म्हणून मी दादा म्हणजे धैर्यशील दादा सुद्धा म्हणजे खासदार आहेत, राज्यसभेचे खासदार आहेत धैर्यशील दादा, त्यांची जबाबदारी, रविशेठ साहेबांची जबाबदारी, महायुतीची जबाबदारी, आपल्या या कार्यकर्त्यांची म्हणजे जबाबदारी आता वाढलेली आहे. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, इतर निवडणुकांमध्ये आपल्याला असाच विजय मिळवायचा आहे. पण तरीसुद्धा मी परत पुन्हा एकदा अतिशय चांगल्या पद्धतीत कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी श्रम घेतल्यामुळे मी त्यांचे सगळ्यांचे आभार आणि अभिनंदन मानते. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.